विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल ठिकाणी सगळ्याला माहिती आहे की एक पंधरा दिवसापासून इंदापूर तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न होते अनेक मनामध्ये खर्च नव्हते आणि काल पक्षाचे अध्यक्ष तालुका अध्यक्ष के सी ए पाटील महाराज बापू पाटील ते ऐका तर संघटनेतले सगळेच नेते म्हणतात त्यांचं असं ठरलं की आपल्या पक्षामध्ये काही सात जण इच्छुक असतात हा जर इशू आहे तर ज्यांनी पक्षाकडं अर्ज मागणी केलेली आहे त्यापैकी कुणालाही उमेदवारी द्या अशी मागणी करण्यासाठी साहेबांना या ठिकाणी आम्ही सकाळी गेलो त्या पद्धतीने साहेबांकडे या ठिकाणी देशाचे नेते पवार साहेब यांच्याकडे मागणी केली आणि साहेबांनी कार्यकर्त्याच्या भावना ऐकून घेतल्या आणि खरं तर साहेब हे नेहमीच सा सर्वसामान्य माणूससुद्धा बारामतीमध्ये कधी जायचं म्हटलं तर कोणाला अपॉइंटमेंटची गरज नसते अनेक सहकारी शेतकरी बांधव साहेबांना कधीही पारामर्श जाऊन भेटतात फक्त आज मोठ्या संख्येने जाऊन कार्यकर्ते साहेबांना भेटते त्याच्या पलीकडे काही नाही साहेबांनी कार्यकर्त्याच्या भावना ऐकून घेतल्या त्याच्या मनामध्ये प्रश्न ऐकून घेतले त्या त्यासंबंधीत पवारसाहेबांनी सगळ्यांना मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शन करत असताना साहेबांनी हे सांगितलं की आम्ही कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणताही निर्णय घेणार नाही नंबर एक नंबर दोन पक्षाने सर्वे करतो त्या सर्वेमध्ये त्याचं नाव येईल जो विजय कॅन्डिडेट असेल त्याला पक्ष निवडील असं साहेबांनी संकेत दिलेले आहेत त्या पद्धतीनं आम्ही सगळी कार्यकर्ते या ठिकाणी साहेबांना भेटून आलो आम सगळीच होते सहकारी आप्पासाहेब जगदाळे होती बाकी सगळेच सहकारी साहेबांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही आता आलो साहेबांनी जो निवडून येईल त्यालाच उमेदवारी देऊ असे काही मीडियात बातम्या येतात त्या का ये का ये संदर्भात काही बरोबर आहे ना त्यांचं असो पक्षाचा असं म्हणतो

राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा